केजमधून शेकडोंच्या संख्येने वाहनाचा ताफा हा बीडच्या रॅलीच्या दिशेने रवाना झाला आहे. सदर ताफा आज गुरुवार दिनांक 11 जुलै रोजी सकाळी 11 वाजता हा रवाना झाला आहे. बीड शहरामध्ये मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये शांतता रॅली आयोजित केली आहे. या शांतता रॅलीमध्ये सामील होण्यासाठी केज तालुक्यातून शेकडोंच्या संख्येने वाहनाचा ताफा आणि हजारोच्या संख्येने मराठा समाज बांधव रवाना झाला आहे. अशा प्रकारे शेकडोंच्या संख्येने वाहनांचा ताफा हा दुपारी बीड येथे होणाऱ्या रॅली संदर्भात बीडकडे रवाना झाला आहे.